बातमी नांदेडची आहे. नांदेडमध्ये Congress नं जय जवान जय किसान रॅली आयोजित केलेली आहे आणि भाजप संविधान बदलण्याच्या प्रयत्नात आहे असा आरोप Congress नं केलेला आहे. हर्षवर्धन सपकाळ यांनी ही टीका केली असून आज Congress च्या वतीनं जय जवान जय किसान रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं आणि या कार्यक्रमासाठी आलेल्या Congress चे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी ही प्रतिक्रिया दिलेली आहे. भारतीय जनता पार्टी हे छत्रपती शिवाजी महाराज यांना बाजूला ठेवण्याचं काम करत आहे आणि ज्यांनी संविधान लिहिलं त्या संविधानामध्ये बदल करण्याच्या दृष्टीने भारतीय जनता पार्टी प्रयत्नशील आहे अशी टीका हर्षवर्धन सपकाळ यांनी केली आहे.
संविधानाच्या मूळ प्रती जेव्हा प्रकाशित झाल्या तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांची तसबीर ही भारतीय संविधानामध्ये ही असण्याची तजवीज खास करून ही त्यावेळेस संविधान सभेच्या सर्व सदस्यांनी आणि संविधान निर्मात्यांनी ही केलेली होती. मात्र दुसरीकडे भारतीय जनता पार्टी ही सातत्याने शिवाजी महाराजांना बाजूला ठेवण्याचं काम ते सातत्याने करत आहेत.
आपण पाहतोय भाजप हे संविधान बदलण्याचा प्रयत्न करतंय असा आरोप भारतीय राष्ट्रीय Congress चे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी केला आहे.